लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
प्राणप्रतिष्ठा सोहळा निर्विघ्न पार पडावा यासाठी औदुंबर येथे दत्तयाग व होम हवन उत्साहात संपन्न. औदुंबर अंकलखोप येथे श्री क्षेत्र ayodhya येथे होणाऱ्या प्रभू श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा निर्विघ्न पार पडावा यासाठी आजपासून तीन दिवस औदुंबर येथील श्री दत्त मंदिरामध्ये विविध अनुष्ठाने व कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. प्रभू श्रीराम जन्मभूमी ayodhya येथे सुरू असलेल्या श्रीराममूर्ती व मंदिर सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी औदुंबर दत्त मंदिरामध्ये दत्तयाग व होम हवन करण्यात आले. यावेळी दत्त देवस्थानचे सचिव धनंजय सूर्यवंशी, केदार जोशी, सोमा जोशी, पुरुषोत्तम जोशी, राहुल जोशी, मोर्या जोशी, व्यवस्थापक रवींद्र पाटील उपस्थित होते. तर सायंकाळी पाच ते सहा श्री रामरक्षा स्तोत्र तेरा पाठ व रामनाम जप आहे. तर सोमवारी तारीख बावीस रोजी सकाळी आठ ते नऊ श्री राममूर्तीस पंचामृत अभिषेक व अक्षता अर्पण, अकरा तीस ते बारा तीस श्रींची महापूजा, नैवेद्य आरती, सायंकाळी पाच ते सहा दत्त मंदिर ते ब्रह्मानंद महाराज मठ दरम्यान दिंडी, सात तीस ते नऊ धूपारती आहे. सायंकाळी दीपोत्सवामध्ये सर्वांनी उत्स्फूर्त सहभागी व्हावे. सर्व कार्यक्रमांमध्ये हिंदू बांधव महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. संयोजन हिंदू समाज दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर व समस्त पुजारी मंडळी करीत आहेत. अंकलखोप औदुंबर व परिसरातील समस्त हिंदू बांधवांनी, ग्रामस्थांनी आपल्या घरी गुढ्या उभ्या कराव्यात, भगवी पताका लावावी, दारामध्ये सडा रांगोळी करावी. सायंकाळी दीपोत्सव, पालखी सेवा व आतिषबाजी असे कार्यक्रम होणार आहेत. यावेळी उपस्थित राहावे असे आवाहन आहे.
आदित्याय नमः स्वाहा. ओम आदित्याय नमः स्वाहा. ओम ज्योतिरादित्याय नमः स्वाहा. ओम सहिष्णवे नमः स्वाहा. ओम जगत्तमाय नमः स्वाहा. ओम शर्वणे नमः स्वाहा. ओम खंडपरशवे नमः स्वाहा. ओम.